नमस्कार मित्रांनो, आपल्याला एखादी व्यक्ती मनापासून आवडत असते हो, पण त्या व्यक्तीला आपण आवडतो का नाही हेच आपल्याला माहिती नसतं. पण मित्रांनो, ती स्त्री आपल्यावर खरं प्रेम करते का नाही हे पण आपण जाणून घेणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, एखादी स्त्री तुमच्याशी येऊन बोलते, बसते तुमच्या शेजारी, हसते म्हणून हे खरं प्रेम म्हणता येणार नाही. तर मित्रांनो, खरं प्रेम असतं कसं, तर तेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर खरं प्रेम ओळखायचं कसं? तर मित्रांनो बघा, जेव्हा एखाद्या स्त्रीचं मनापासून तुमच्यावर खरं प्रेम असतं ना, तेव्हा ती स्त्री तुम्हाला सतत इम्पॉर्टन्स देते. जेव्हा ती स्वतःहून तुम्हाला इम्पॉर्टन्स देत असेल, त्या स्त्रीसाठी तुम्ही खूप ती तुम्हाला प्रायोरिटी देत असेल तर समजून जा ती तुम्हाला खरं प्रेम करते. मित्रांनो बघा, तुम्ही तिला कोणत्याही वेळी कॉल करा, पण ती पटकन तुमच्या कॉलला ॲन्सर करेल. जर मित्रांनो तुम्ही तिला एखादा मेसेज करा तर ती मेसेजला तुमच्या नक्की रिप्लाय देईल, पण ती मेसेज तुमचा इग्नोर करणार नाही. जर मित्रांनो असं होत असेल तर हे प्रेम खरं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आवडीनिवडींचा तुम्ही एखादी तुमच्या मनातील गोष्ट तिला सांगितलेली असते आणि ती गोष्ट तिच्या लक्षात असते, तर हा पण एक संकेत आहे की ते प्रेम खरं आहे. कारण ती स्त्री तुमच्या आठवणी, तुमच्या आवडीनिवडी जर जपत असेल तर ते प्रेम खरं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.